नमस्कार. तर आज मी पालकांविषयी बोल बोलणार आहे. जर जे जास्त म्हणून पालक असे आहेत की ते पाचवी सहावीला मुलगा गेल्यानंतर असं म्हणतात की माझ्या मुलाला इंग्लिश वाचता येत नाही आणि लिहि मराठीही वाचता येत नाही आणि काही जणांना तर गुणाकार, साधे बेरीज, वजाबाकी हे सुद्धा करता येत नाही. तर मला हेच विचारायचं आहे की आपला मुलगा जेव्हा अभ्यास करतो त्यावेळेस तुम्ही काय लक्ष का देत नाही की माझ्या मुलाला वाचता येते का, लिहिता येते लिहिता येते पण वाचता येते का, त्यातलं काय समजतंय, त्याला बेरीज येते का, त्याला वजाबाकी येते का, त्याला गुणाकार येतोय का. गुणाकार भागाकार ह्या वेगळ्या गोष्टी, मात्र त्यांना साधं बेरीज आणि वजाबाकी तरी येते का, इथून सुरुवात पाहिजे. आणि का कारण मुलगा पाचवी सहावीला गेलेला असतो, मग त्यावेळेस त्यांना असं वाटायला लागतं की आता माझ्या मुलाला सगळं यायला पाहिजे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे सगळं काय यायला पाहिजे, परत इंग्लिश वाचता यायला पाहिजे, पुन्हा त्याचं स त्याला त्याचे शब्द स त्याचा अर्थ कळायला पाहिजे इंग्लिशमध्ये, आणि मराठीचं त्यांना पूर्ण चांगलं स्पष्ट वाचन यायला पाहिजे. मग ज्यावेळेस त्यांचं बेसिक असतं पहिली ते चौथी पाचवीपर्यंत, मग त्यावेळेस का लक्ष देत नाही आणि मग ट्युशन लावतात की माझ्या मुलाचं मराठी वाचन पुन्हा त्याला समजायला पाहिजे, इंग्लिश पूर्ण चांगलं वाचन व्हाय यायला पाहिजे, वाचता परत त्याला समजायलाही पाहिजे. हे शक्य नाही आहे. त्यामुळे तुम्हाला आधीच म्हणजे पहिलीपासून तुम्ही हा प्रयत्न करा की माझ्या मुलाला कशा प्रकारे अभ्यास करताना की म्हणजे कसं वाचन येते का. फक्त तो अभ्यास करतोय याचा अर्थ असा नाही की तो लि लिखाण म्हणजेच अभ्यास नाही आहे. बघा, लिखाण करणं, माझा मुलगा रोज उठून अभ्यास करतो करतो माहिती आहे, पण त्याला ते समजतंय का हे पण लक्षात घ्या. कारण जर तुम्हाला ह्या साध्या सुध्या गोष्टी जर माहिती नसेल आपल्या मुलाबद्दल तर मग सहावीला आपल्याला असं कळतं, सहावी सातवी आठ हा तर मग त्यावेळेस ते अवघड अवघड होत जातं, मग काहीच कळत नाही. मग मग त्यावेळेस असं वाटायला लागतं की मग कंप्लेंट आली शिक्षकांची की ह्या मुलाला काहीच येत नाहीये, कारण त्याला साधं जर गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी जर नाही आलं तर त्याला गणिताची कुठलीच क्रिया करता येणार नाही. मग त्यासाठी तुम्हाला बेसिक आधीपासून सुरुवातीपासून पहिलीपासून मी तर म्हणते ना, ज्यावेळेस तुम्ही शाळेमध्ये टाकता ना त्या दिवसापासून तुम्ही त्याकडे लक्ष द्या, त्याला ए तरी येते का. जर तुम्ही ह्या साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टींकडून ज्यावेळेस सुरुवात करणार ना त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की माझ्या मुलाला खरंच वाचता येते. जर तुम्ही तुम्ही त्याला साधी बाराखडी येत नाहीये, त्याला साधं ए बी सी डी बरोबर वाचता येत नाहीये, मग तुम्ही त्यावेळेस जर लक्ष दिलं नाही, फक्त तो लिखाण करतोय लिखाण करतोय, लिखाण असणं करणंच म्हणजे पूर्ण अभ्यास नसतो. लि लिखाण करणं म्हणजे फक्त आपण काय करतोय की त्या हाताला व्यायाम देतोय, बाकी खरडपट्टी आहे ही तर मी तर म्हणते सर साधी खरडपट्टी आहे, हा करू द्या, त्याचं अक्षर सुंदर असणं, हा फक्त सुंदर अक्षर असणं एवढंच महत्त्वाचं नाही, तर त्याच्यातलं त्याला किती नॉलेज आहे, त्याला किती समजते, हे पण पालकांचं कर्तव्य आहे की ते बघणं की माझ्या मुलाला खरंच येतंय का. नंतर तो स्वतः म्हणजे प्रयत्न करून होत नसेल तर मग तुम्ही शिक्षकांना सरळ विचारा की त्याला काय समजत नाहीये. जर शिक्षकांनी जर त्याला शिकवलं असेल आणि मग त्यांनी काही केलं नसेल ना, मग तुम्ही खरंच त्याला घेऊन बसा त्याला व्यवस्थित समजवा. आणि तुम्ही त्याची जेव्हा पहिली स्टेप असते, त्याला ज्यावेळेस शाळेत टाकताना त्यावेळेसपासून तुम्ही ते लक्षात घ्या की ही गोष्ट की आपल्याला पॅरेंटिंग करताना की त्या म्हणजे अभ्यास घेताना फक्त लिखाण करून वह्या पुस्तकं बॅगेमध्ये भरून संपून गेला विषय, तसं नाहीये बघा. तुम्ही ज्यावेळेस अभ्यास घेतायत ना, तर त्या अभ्यास करताना त्याला कितीपर्यंत समजलं त्याचं रिव्हिजन घ्या. पाठांतर अजिबात करू देऊ नका मुलांना, अजिबात कुठलीही गोष्ट पाठांतर, त्याला कॉन्सेप्ट क्लिअर करून सांगा, त्याला पाठांतर करण्याची गरज राहणार नाही. जर एखादी गोष्ट जर आपल्याला समजली ना, तर आपल्याला त्या पाठांतर करण्याची गरज नसते बघा. म्हणून सांगते की पाठांतर करण्यावरती अजिबात जोर देऊ नका, फक्त त्याला सम कॉन्सेप्ट क्लिअर असू द्या. पाढे पाठांतर असू द्या, मात्र पाढे हे पाठांतर करण्यासाठी असतात, त्याला काय हे नसतं, त्याला पर्याय नाहीये. पाठा पाढ्यांना पाठांतराशिवाय पर्याय नाही. मात्र इतर ज्या आहेत त्याला त्याला वाचन, इंग्लिश मराठीचं वाचन, साधं वाचन सुद्धा असणं गरजेचं आहे. चांगल्या प्रकारे वाच, आणि ते वाचलेलं त्याला किती समजते हे पण कळणं गरजेचं आहे. कारण फक्त वाचते त्याला काही समजत नाहीये, मग तुम्ही त्याला समजून सांगा की तुम्ही तू जे काही वाचलंस ना त्याचा अर्थ मला सांग. तू हे एक ओळ जरी वाचली ना त्याने त्याचा अर्थ तुम्ही त्याच्याकडून विचारून घ्या, आपल्या बाळाकडनं ते विचारून घ्या. ज्यावेळेस ए बी सी डी जे आपण ज्यावेळेस नर्सरीला शाळेत टाकतो ना मुलांना, तर ए बी सी डी पासून येते. तर ए ए फॉर ॲपल, आता ते फॉनिक आहे, फॉनिक साऊंडमध्ये त्याचा ॲ असा उच्चार होतो, मग त्याच्या त्याच्याबद्दल काय शब्द आहे हे विचारून घ्या घ्या. नंतर मग त्याला स्वतःच्या मनाने ज्यावेळेस त्याचा अभ्यास पूर्ण झालेला असतो ना, त्यानंतर तुम्ही त्याला सहजच खेळता बोलता कशाही प्रकारे तुम्ही खेळात गुंतवून गुंतवून करून त्याचं त्याला काय करायचं की त्याला ते ए काढायला लावायचा. कशा म कशाही तरी का एखादी काड्या घ्या, काड्याने काढून द्या दाखवायला सांगा. नाहीतर एखादा आपण जेव्हा पीठ मळतो ना, सहजच त्याला सांगायचं की मला याच्यामध्ये ए काढून दाखव. स्वच्छ हात करायला लावायचे, काय होत नाही. आपल्या मुलाला फक्त एवढं सांगायचं, त्यांना ते खेळ असं वाटतं की ते काहीतरी ते काहीतरी खेळ खेळतायत, मात्र त्या खेळातूनही त्याचा अभ्यास होतो हे लक्षात घ्या. जर तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टीकडून त्याच्या सुरुवातीपासून बेसिकपासून जर लक्ष नाही दिलं ना, मग पुढे चालून त्याला म्हणजे एकदा अभ्यास नाही आला ना मुलांना, मग त्या गोडी निघून जाते. मग असं वाटतं की आपल्याला काहीच येत नाही, मग येत नाही तर मग ते लक्षही घालत नाही, साधं वाचनच येत नाही, मग त्याला समजत नाही, समज समजत नाही, मग त्यांना असं वाटतं की आपण कुठेतरी मागे आहोत. आणि मग शिक्षक काय करतात माहितीये का, शिक्षकांचा प्रत्येकाचं हेच आहे की जे ज्याला जास्त समजतं ना त्याला समजलं ना, मग शिक्षकांना वाटतं की नाही मी शिकवलेलं समजलं. मग अशा मुलांकडे हे थोडे घाबरतात. असे मुलं काय करतात की घाबरतं, मला नाही समजलं असं बोलायलाही ते घाबरतात. मग हे बघा कुठून चूक होत जाते, त्याला वाचन न येण्यापासून. मग त्याला गणिताचे कॉन्सेप्ट क्लिअर नाही, त्याला ए म्हणजे बेरीज, साधी वजाबाकी, गुणाकार, भाग ह्याच तर क्रिया आहेत गणितामध्ये आहे काय नेमकं.
ह्याच क्रिया आहेत. मग हे बेसिक जर त्याचं त्याचे पाडे पाठ नसेल, आणि मेन म्हणजे पाडे पाडे पाठ नसेल तर गुणाकार येणार नाही आणि भागाकार येणार नाही. प पहिले तर त्याचे पाडे पाठांतर करून घ्या, त्यानंतर त्याचे गुणाकार आणि भागाकार या क्रिया अगदी व्यवस्थित दुसरीपासून मी तर म्हणते ना छोटे छोटे असे त्याला गुणाकार करायला द्यायचं. आणि त्या ह्या हे साध्या साध्या गोष्टी आहेत, तुम्ही जर एकदा करायला बसले ना आणि बेसिकपासूनच लक्ष द्या, आणि म्हणजे त्यांचा बेस जर पक्का असेल तर विद्यार्थी हा चांगला, म्हणजे फक्त बेस बेस तर त्याचा एकदम बेसिक जर नॉलेज आहे ना, वाचन त्याला येतं, त्याला जे काही बेसिक बेसिक शब्द आहेत त्याचे त्याला माहिती आहेत अर्थ इंग्लिशमध्ये.